यानंतर मी हरिभक्त परायण माननीय भुकेले शास्त्री महाराज यांना विनंती करतो की त्यांनी या परिसंवादामध्ये आपलं मत व्यक्त करावं. माननीय भुकेले महाराज.
मंचावरील उपस्थित सर्व प्रतिष्ठित मंडळी, अभ्यासू कार्यकर्ते आणि विशिष्ट एका विचारधारेला समर्पित त्या विचारधारेचे पाईक असलेली मंडळी, <clears throat> मी माझा अगोदर थोडा परिचय करून देतो दोन मिनिटात. मी एका संस्कृत पाठशाळा ऋषिकेशची परमार्थ निकेतन संस्कृत पाठशाळेतला विद्यार्थी आहे. त्यानंतर मी दिल्लीच्या विश्वनाथ संस्कृत महाविद्यालयाचा पदवीधर आहे. त्यानंतर मी बी एड आहे. धर्मशास्त्राचा अभ्यास केलेला माणूस आहे. परंतु मी आज मनुस्मृतीच्या निषेधार्थ जो तुमचा परिसंवाद आयोजित आहे त्याला मी आलो म्हणून कुणाला असा विरोधाभास वाटण्याची शक्यता आहे. मी धर्मशास्त्राचा अध्ययन केलेला शास्त्री असलो तरी माझा पिंड वारकऱ्यांचा आहे. वारकरी संप्रदायाने संत नामदेव महाराजापासून वारकरी संप्रदायाची पहिली भूमिका आहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळा ही अधिकार, बाळे नारी नर आदी करोणी वेश्या ही ही भूमिका वारकरी संप्रदायाची पहिली आहे. सर्वांना समान अधिकार. आणि हे केल्यामुळेच प्रत्येक वारकरी जे संत झाले त्यांना सन्मान नाही मिळाला, त्यांचा अत्यंत छळ झाला आणि त्यांनी छळ सोसला आणि आपला सिद्धांत मांडला. तो का तर इथं हे म्हणतात सर्व समान आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळ, लहान थोर, इतकंच नाही तर वेश्याही, हे सर्व समान आहेत. आणि मनुस्मृती तसं म्हणत नाही. मनुस्मृती असं म्हणते की हा मानवजातीय जो समुदाय आहे हा समुदाय मुळात दोन संकल्पना आहेत त्यांच्या, त्या आता शाळेत काय शिकवणार आहेत माहीत नाही. एक कल्पना म्हणू म्हणजे मनुवाद्यांची आहे की हे ब्रह्मांड आहे, ही जगाची निर्मिती आहे, तर एक ब्रह्मानी घातलेला अंड आहे, जसं कोंबडी अंड घालते तसं, आणि त्या ब्रह्माच्या अंड्याचे दोन भाग झाले, एक वाम भाग स्त्री झालं आणि उजवे भाग पुरुष झालं, आणि त्यातून मग हे मानव जन्माला आले. मनोर्भवा हा मानवा हा, मानव आपल्याला जे म्हटलं जातं ते मनूपासून नाव आलेलं आहे आपलं, त्याच्या संस्कृतमध्ये शब्दोत्पत्ती अशी आहे.
तर ती एक संकल्पना आहे त्यांची. संतांनी ती खूप खंडन केलं, वेळा ते त्याच्यात जाव न जाता. त्यानंतर दुसरी संकल्पना आहे जी वेदातून आलेली, ऋग्वेदातून, तीच म्हणून जशीच तशी घेतलेली आहे. ऋग्वेदाच्या एका सुक्तामध्ये ब्राह्मणो मुखमासीत बाहू राजन्य कृतः वैश्यो उरुः क्षुद्रो पद्भ्याम अजायत. त्यांनी सांगितलं हा जो मानवजात समूह आहे यातला प्रथम वर्ण आहे जो आहे ब्राह्मण, हा मुखातून जन्माला आलेला आहे. वैश्य ब्र त्या ब्रह्माच्या छातीतून जन्माला आलेले आहेत आणि क्षुद्र मांडीतून जन्माला आलेले आहेत आणि वैश्य मांडीतून जन्माला आलेले आहेत आणि क्षुद्र पद्भ्याम क्षुद्रो अजायत, पायापासून क्षुद्राची उत्पत्ती झाल्यामुळे नाभीपासून वरचे दोन व जे वर्ण आहेत ब्राह्मण आणि क्षत्रिय, हे पुण्ययोनी आहेत. आणि नाभीपासून जे खाली जन्माला आलेले जे बाकी आहेत वैश्य, क्षुद्र आणि अतिशूद्र, ज्याला चांडाळादी योनी म्हणतात ते, हे पापयोनी आहेत. हे गीतेत सुद्धा म्हटलेलं आहे असंच, पापयोनी आणि पुण्ययोनी ही संकल्पना मांडलेली आहे. आणि समाजात संपूर्णपणे जन्मजातच शिक्के मारून जन्माला घातलेले लोक आहेत. मी हा विषय का घेतला तर त्या शैक्षणिक धोरणाबद्दल खूप विद्वान मंडळी बोललेली आहे आणि म्हणून मी त्याचं चर्वित चर्वण किंवा पुनरावृत्ती होऊ नये म्हणून मी याच्याकडे घेऊन जातो तुम्हाला. आणि मनुस्मृतीमधल्या ह्या ज्या कल्पना आहेत त्यात पुढं असं त्यांनी म्हटलंय की हे चार वर्ण आहेत आणि या वर्णाचं जन्मना विभाजन केलं कामाचं, अध्ययन, अध्यापन, यजन, दान, प्रति प्रतिग्रह ब्राह्मण, रक्षण क्षत्रिय, वाणिज्य वैश्य आणि क्षुद्राला काय आहे, त्याला कुठलाही धर्माधिकार नाही. विप्रसेवैव क्षुद्रस्य प्रभुकर्म समादिशत असं म्हणू म्हणतो. ब्राह्मण सेवे करताच क्षुद्राला प्रभूने जन्माला घातलेले आहे, म्हणून त्यांनी ती सेवा सोडणे आणि ती सेवा सोडून तद अन्यधी करुते तद भवती निष्फलम, ते सोडून जर त्यांनी दुसरं केलं, शेती केली, इतर कुठला व्यवसाय केला, हे केला तर, किंवा त्यांनी धर्माचरण केलं इतर, तर तद भवती निष्फलम, ते निरर्थक आहे म्हणून त्याला नाही. आणि त्याच्याकरता दंडाची आणि अधर्म म्हणजे हे धर्म आहेत त्याचे, वर्णाचे धर्म आहेत, जातीचे धर्म आहेत, आणि याचं जे लोक उल्लंघन करतील त्याच्याकरता धर्ममार्तंडाची जी परिषद म्हणून कल्पना आहे मनुची, जी जात पंचायत आत्ता दिसते ना आपल्याला, ही मनुस्मृतीमध्ये उदयाला आलेली.
तर त्या परिषदेमध्ये एक चार वेद जाणणारा अमुक अमुक असा असा एक ब्राह्मण, तो नाही मिळाला तर षडशास्त्र जाणणारा माणूस, नाही मिळाला तर पुराणिक, आणि काय तसा काहीच नाही मिळाला तर अनपढ का होत नाही, पण ब्रह्मवाक्यम प्रमाणम, त्याला न्यायाधीशाचं पद द्यावं. तिथं प्रवक्ता आणि एक स्त्री आणि शूद्राला त्यात सा म्हणजे जर अन्याय झाला तर तिने तक्रारच करायची नाही, तिला अधिकारच नाही, शूद्राला अधिकार नाही, स्त्रीची साक्ष चालत नाही. त्याने काय म्हटलं तर क्षुद्री अ स्त्री ही जन्मता अप्रमाणिक असते, ही त्याच्याबद्दल कल्पना आहे. मी याच्यावर या महिन्यामध्ये साधारण पाच लेख लिहिलेत स्त्री धर्मावर, शूद्रावर लिहिलेत. आणि हे सगळं पाहिल्यानंतर मी का आलो, तर मला मनातून असं वाटतं मीही क्षुद्रच आहे. म्हणजे मी संस्कृतचा शास्त्री जरी असलो तरीही मी जातीने मराठा, अर्थात आत्ताच्या भाषेत कुणबी असल्यामुळे मीही क्षुद्र आहे. कारण तुकाराम महाराजही म्हणतात बरे देवा कुणबी केले, नाहीतरी दंभीचे असतो मेलो. बरं झालं मला कुणबी केलं. आणि मग मनुस्मृतीचा मी रीतसर अभ्यास केला, धर्मशास्त्राच्या अभ्यासात रीतसर मनुस्मृती पंडितांकडून समजून घेतली, विद्वान तिथल्या प्राध्यापकाकडून. त्यानंतर मला संत वाङ्मयाची घरात परंपरा होती. संत वाङ्मय काय सांगतं आणि मनुस्मृती काय सांगते, विशेषतः पहा नामदेव महाराजापासून तुकाराम महाराजांपर्यंत वेदांचं नाव घेतलं, पुराणाचं नाव घेतलं, पण मनुस्मृती हा शब्द वाङ्मयात नाही. हिंदू आणि मनुस्मृती या एक लाख अभंगात तुम्हाला कुठेही सापडणार नाही. म्हणजे संतांनी इतकं त्याला तिरस्करणीय मानलं. आणि म्हणून वारकऱ्याचा आमचा धर्म आहे की जो कोणी मनुस्मृतीचा निषेध करील, बाबासाहेब आंबेडकर आम्हाला सर्वांनाच, तुम्हालाही आम्हाला पूज्यच आहेत, महापुरुष आहेत. आणि तिथं विचारच का त्या एका महापुरुषाने ती जाळली का, तर ती म्हणजे आणि त्याचं खूप हे झालं. परंतु एक मला तिथे एक राजेंद्र झा म्हणून एक प्राध्यापक होते, ते बिहारी होते पण प्रकांड विद्वान होते, एक मंडन मिश्र ते प्रसिद्धच आहेत, त्या याच्यात आम्हाला शिकवायला याच्यानंतर ते कुलगुरू झाले खूप दिल्ली विद्यापीठात. तर ते सांगायचे की एक आमचे तथाकथित हिंदुत्ववादी असे ओरडतात की बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून, म्हणजे मनुस्मृती हे मुख्य धर्मशास्त्र आहे. एक त्यांची संकल्पना अशी आहे की वेदाचा अर्थलोप झाला, वेदाचा अर्थच कळेना, त्याची भाषा आहे, त्याचं व्याकरण वेगळं आहे, वैदिक व्याकरण वेगळं आहे, नव्य व्याकरण वेगळं आहे, पाणिनीचं व्याकरण वेगळं आहे. तर अर्थलोप झाल्यामुळे मनूने आपल्या स्मरणाच्या आधारे, कारण मनु हा ज्ञानमय आहे, तो वेदमय आहे. सगळं असल्यामुळं त्यांनी आपल्या ज्ञानाच्या आधारे त्या वेदाचा सारांश घेतला आणि मनुस्मृती नावाचा ग्रंथ लिहिला. तो प्रमा प्रमुख धर्मशास्त्र आहे. आणि म्हणून असं म्हणतो, श्रुतीस्तु वेदो विज्ञेयो धर्मशास्त्रम तु वै स्मृती. खरं धर्मशास्त्र जे काय आहे ती मनुस्मृती आहे आणि तो धर्माचा आधार आहे. आणि म्हणून त्याच्याच आधारे पाच हजार वर्ष आपण सगळे जातीमधले गुरफटून गेलो नाही तर एका विशिष्ट वर्णाच्या गुलामीत अडकलो, ती धर्माच्या नावाने स्वीकारली आणि त्याचाच साधू संतांनी विरोध केला आणि संतांना त्याचं फळ भोगावं लागलं. नामदेव महाराजांना वीस वर्ष हद्दपार. नंतर काय झालं ते सगळं श्रद्धेचा विषय असल्यामुळे त्यावर बोलायला नको. एका दिवशी चौदा कुटुंबांनी समाधी घे चौदा कुटुंबियांनी समाधी घेतली. संत एकनाथ महाराज ब्राह्मण असले तरी त्यांनी सनातन धर्म, मनुस्मृती इत्यादी म्हणजे मनुवाद आहे याचा अतिशय सप्रमाण खंडन केलेलं आहे. त्यांना जाती बहिष्कृत टाकल्या गेलं, त्यांनी स्वतः जलसमाधी घेतली. म्हणजे काय त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांना तर गा ग्रामबहिष्कार, जाती बहिष्कार, गाढवावर मिरवणूक, मारहाण, काय काय प्रकार सहन करावे लागले, परंतु ह्या संतांनी सहन केले आणि मनुवादाचा विरोध केला. आणि वार हे वारकऱ्यांना कळलं पाहिजे. पण आज आमच्याकडे परिस्थिती अशी झाली की आमच्यातला फार मोठा वर्ग सध्या वर्गाच्या माध्यमाने तो मनुवादी होत चाललेला आहे. हे दुर्दैव आहे. परंतु एक आम्ही असं समजतो, कीर्तनकारांची संख्या माझ्या माहितीप्रमाणे नऊ हजार आहे आणि महिला कीर्तनकाराची संख्या छत्तीसशे वगैरे अशी आहे. म्हणजे जी काय आमच्या अभ्यास, कारण मी जिथं कीर्तनकार उत्पन्न होतात त्याचा मी ट्रस्टी आहे, वारकरी शिक्षण संस्थेचा विश्वस्त आहे, म्हणून जो काय संबंध आहे, पण तो म्हणजे वारकरी संप्रदाय नाही. वारकरी संप्रदाय शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, अनेक स्त्री पुरुष जे स्वतःच्या गळ्यात माळा धारण करतात, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराजांना आदर्श मानतात किंवा संत वाङ्मयाचाच धर्म मानतात, जे आषाढी कार्तिकेला पायी चालत जातात, सप्तानंतर काला केल्यानंतर एकमेकाच्या मुखात दहीभात काला भरवतात. हे संतांना, नामदेव महाराजांना कसं सुचलं असेल माहीत नाही. ज्या सप्ताहाच्या शेवटी म्हणजे त्यांच्या याच्याप्रमाणे सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आल्यानंतर एकमेकाने आपला धर्म म्हणून तो काला घ्यायचा आणि त्याच्या तोंडात घालायचा आणि त्यांनी याच्या तोंडात घालायचा, यांनी त्याच्या पाया पडलं की त्यांनी याच्या पाया पडायचं, लोटांगणी जायचं. वर्ण अभिमान विसरली याती एकमेका लोटांगणी जाती रे, खेळ मांडी याला वाळवंटी घाई. आणि त्यांनी वाळवंटात खेळ मांडला. वाळवंटात खेळ मांडला याचं सुद्धा कारण आहे. पंढरपूरच्या गावकुसाच्या आत नामदेव महाराजांना सांगण्यात आलं की अमुक अमुक विशिष्ट वर्गाला गावात गावकुसाच्या आत आमच्या परवानगीशिवाय येता येणार नाही, तुम्ही सगळे महाराष्ट्रातून बोलवणार आणि सगळ्या धर पंढरपुराचं पावित्र्य भ्रष्ट करणार. मग त्यांनी पाहिलं आम्ही गावकुसाबाहेर आम्हीच जातो आणि ह्या लोकांना सांगितलं संत सोयरिया होवा होवाया भेटी म्हणून वाळवंटी वस्ती केली, सर्व संत सोय भेट व्हावी म्हणून आपण वाळवंटात वस्ती केली आणि वाळवंटात आषाढीचा कार्तिकीचा महोत्सव साजरा केला. संतांनी फार मोठं परिवर्तनाचं कार्य केलं आणि त्या संतांच्या विचाराविरुद्ध जर मनुस्मृती पुन्हा अंमलात येणार असेल, ती वेगवेगळ्या स्वरूपात आहे, शैक्षणिक शाळांमध्ये आहे. माझाही शाळेचाही सांगतो की मी स्वतः जे सगळं पाहिल्यानंतर परिवर्तनाचं कार्य काय करता येईल व्यक्तिशः असा विचार केल्यानंतर मी एक शाळा काढली इथं विश्रांतवाडीला, माध्यमिक शाळा काढली आणि तिच्यात विशेषतः नव्वद टक्के मुलं ही एस सी एस टी या प्रवर्गातली होती आणि ती शाळा मी चाळीस वर्षे चालवली. त्या शाळेमध्ये महिलांना मी पुरुष सूक्त शिकवलं, महिलांना मी रुद्रा विद्यार्थिनींना रु आमच्याकडे एक शंभर ते दीडशे मुलं दीडशे मुलं नेहमी असायची, मुस्लिम मुलं, बाकी सर्व एस टी एस टी यातल्या असायचे. तर मला आमचे एक मोठे बाबा म्हणून अध्यक्ष होते त्यावेळी वारकरी, तर त्यांनी सांगितलं का रे अरे हे काय शिकवतो तू यांना? तर म्हटलं बाबा माझं मत असं आहे का यांनी असं म्हटलं का हे शिकल्यानंतर यांच्या खाणात काय होतावं, शिसव होतावं, तर किंवा हे शिकलं तर यांना असं असं पाप लागून अमुक अमुक होईल, याचं प्रायश्चित्त अमुक अमुक आहे, तर मी यांना शिकवतो पाहू यांचं ते घडतंय का तसं काही. आणि तसं काही घडलं नाही. एक शेख नावाची मुस्लिम मुलगी शं शंभरपैकी शंभर बोर्डात मार्क घेऊन आली होती त्यावेळी आणि कोणी माझा विरोधही केला नाही की का तुम्ही. तर संस्कृत भाषा शिकून संस्कृतमध्ये काय आहे हे आत्तापर्यंत जे अंधारात ठेवलं, अत्यंत विरोधाभास, तो सगळा सांगता येणार नाही. अत्यंत विरोध, एकाचं मत एकाला नाही, एकाचं मत एका पुराणात एक, दुसऱ्या पुराणात एक, तिसऱ्यात एक, स्मृतीत एक, वेदात एक. पुन्हा पंडित लोक बोलायला लागले की एक सध्या आता राधाकृष्णाचं लग्न झालं की नाही त्याच्यावर सध्या टी व्ही गाजतो सगळं, कसे काही मुद्दे काढतात. आणि राधा हे पात्र महाभारतात नाही, भागवतात नाही, अठरा पुराणापैकी एका ते अलीकडे लिहिलेल्या एक ब्रह्मवैवर्तक पुराणामध्ये फक्त राधा हा शब्द आलेला आहे. परंतु आता आमच्या रामायण भागवताच्या कथा ऐकल्या ना तर सगळ्याच्या खांद्यावर उपरणे राधे राधे आहेत. तर हे वारकरी संप्रदायात आलेलं एक प्रकारचं नवीनच काहीतरी सुरू झालं. वारकरी संताने विठोबा रुक्माई मान्य केले, कृष्ण रुक्मिणी मान्य केले, राधाकृष्णाचं मंदिर महाराष्ट्रात नव्हतं, हे नवीन आलंय. तर अशा काही गोष्टी होत आहेत. आणि विशेषतः मनुस्मृतीचा सगळ्यात विपरीत परिणाम होणार असेल तर तो मानसिक होईल विद्यार्थ्यांना शिकवल्यानंतर, आणि त्यामुळे मुलांना वर्णाश्रम व्यवस्था कशी योग्य आहे, जातीय व्यवस्था कशी आहे, परं आपल्याच पायरीप्रमाणे राहिल्यानंतर प- परधर्मो भयावह स्वधर्मे निधनम श्रेयम परधर्मो भयावह. त्यांना हे शिकवलं जाईल की हा तुमचा धर्म आहे, याच्यात राहण्याचं श्रेय आहे आणि मग तो भयावह आहे परधर्मात तुम्ही म्हणजे तुम्ही आहात अमुक चर्मकार आहात आणि तुम्ही म्हटलं नाही मी आता पूजापाठ करतो, मंत्र करतो, कीर्तन सांगतो असं म्हटलं तर तो अधर्म होईल. परंतु वारकरी संतांनी चोखोबा कीर्तनकार केले, सोयराबाई महिला आणि दलित स्त्री कीर्तनकार केली. तिचं वाङ्मय वेदमंत्राला नाकारून सोयराबाईचं वाङ्मय वारकऱ्यांनी प्रमाण मानलं. मुक्ताबाई आरूढ पतिताची संतती, तिचंही मानलं. आणि त्याच संप्रदाय आता जरी बंधन आलंय तर कीर्तनकारातून तर उभे राहतीलच, परंतु मी आज आश्वासन देतो की मी याच्यावर सध्या क्रमाने सोशल मीडियावर लिहितोय, मला इतका उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि लोकांची भावना आहे की जर यांनी हे थांबले नाही तर प्रत्येकाने जागा होऊन एकदा यांना जाब विचारायची वेळ आली. जसं मागे ते म्हटले चारसो पार आणि <laughs> संविधान बदलायचं तर लगेच पंचवीस वरून नऊवर. हा म्हणजे समाज काय धडा शिकू शकतो, तर इतका जागा आहे समाज याचा अर्थ की नुसतं म्हटलं मनुस्मृती येते एकच मुद्दा खरा ठरला. एक एक उदाहरण सांगतो आणि हे करतो की मी ऋषिकेशला होतो, मी म्हणजे असतो आमचा आश्रम आहे तिथं. तिथं एक त्या आश्रमात जे हे आहेत थोडक्यात ते नातेवाईक आहेत, पण त्या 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 मुलीचा मामा तिथल्या अर्जुन सिंग म्हणून तो बहुजन समाज पक्षाचा कार्यकर्ता आहे. तर ते मला भेटाय म्हणजे मी गेलो की चर्चा करायची म्हणून गप्पा मारायला ते नेहमी येतात. आणि मग ते बोलताना त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की शास्त्रीजी एक ध्यान में रखिए, उत्तर प्रदेश में हर व्यक्ति असंतुष्ट है और असंतोष का जो उद्रेक होगा उसका स्वरूप आपको इस निर्वाचन में दिखाई देगा. आणि त्यांनी सांगितलं की यांचे त्याला कारण काय, ते म्हटलं एकच कारण आहे, संविधान बदलायची जे भाषा आहे त्यांचे पिलं करायला लागले हे समाजाला पटणार नाही. म्हणजे आज त्यांनी जरी म्हटलं पंच्याऐंशी टक्के हिंदू आहेत, पण त्यातले पन्नास टक्के लोक स्वतःला हिंदू मानत नाहीत, ही शोकांतिका आहे. आणि मग राहिले जे राहिले त्यातले थोडेसे राहिले, मग ते भक्ती जे त्यांचे भक्त सनातनी आहेत ते लोक मात्र थोडंसं हे करतात, पण त्यांनी वातावरण असं तयार केलं का जणू काय आम्ही जग व्यापलंय. आणि त्यातून मोठा दुष्परिणाम म्हणजे ते असं दाखवायला लागले की हे मान्य आहे लोकांना की आता मनुस्मृती अनुसारच आलं पाहिजे, घटनेत दुरुस्ती नाही, घटना बदलली पाहिजे. पण ते म्हणतात ना हरिद्वारचे वगैरे तुम्ही ऐकलं तर त्यांचे तुम्ही हे पहा सगळे, आणि ते इतक्या आग्रहाने आता आमच्याशी तर इतका वाद घालतात, अहो तुम्ही असे वारकरी संप्रदायाचे, तुम्ही हे कसं, मी म्हणतो हा वारकऱ्याचा प्रत्येकाचा धर्म आहे. आणि हे मला माझ्याशी जोडलेल्या लोकांना तत्वतः मान्य आहे की आता आपण माळकरी म्हणून वा वारकरी म्हणून पंढरीची वारी करणारे, कीर्तनकार म्हणून नाही, तर आपण याचा संघटित विरोध केला पाहिजे. आणि जर हा मनुवाद ज्या सर्व क्षेत्राला व्यापायला निघाला आहे आणि जो पुन्हा आपल्याला गुला दास्याकडे निघाला आहे, जसं तो मनु म्हणतो की नाही की तुमचं दास्य हा तुमचा धर्म आहे, तो आता ते नाकारायचं आहे आणि ते प्रत्येकाने एकदा मनाने नाकारलं पाहिजे. आणि नाकार नाकारणे म्हणजे तो एकाचा विषय नाही. एक लोकांना अशी कल्पना झाली की अस्पृश्य म्हणजे एस सी, परंतु तसं नाही. अस्पृश्य म्हणजे ब्राह्मण इतर. हां, आमच्या गावातल्या मराठ्याची मराठी जरी त्यांच्या घरी चहा प्यायला गेल्यानंतर एक कप बशी एक नव्हती, त्याची वेगळी आणि ह्याची वेगळी होती. म्हणजे ते शिवल्यानंतर घरी गोमूत्र घ्यायचे अंगावर, किंवा फार झालं तर त्यापेक्षा जरा जास्त विटाळ वाटलं तर स्नान करायचं. हे मी माझ्या आयुष्यात पाहिलेलं आहे. म्हणजे खोटं कोणा याच्यावर टीका करायची नाही. आज तोही समाज मला त्यातले मी ते राजेंद्र झाचं सांगायचं सर, ते म्हटले बाबासाहेब आंबेडकरांनी एकदा जाळली मनुस्मृती, परंतु आम्ही ब्राह्मणांनी रोज जाळायला सुरुवात केली. म्हटलं कसं आचार्यजी किंवा असं काय, तर ते म्हटले त्याच्यात मी लय अष्टवर्षे भवेत कन्या, मुलगी आठ वर्षाची तोपर्यंतच कन्या आहे आणि कन्यादान करता येतं. ती नऊ वर्ष झाली का ती प्र म्हणजे त्यांच्या मताने ती कन्या राहत नाही, मग ते कन्यादान होत नाही, तो विवाह पुण्यप्रद होत नाही. मग त्याकरता त्या प्रत्या प्रत्येक पंधरा दिवसाला एक पापकर्म म्हणून त्याचं प्रायश्चित्त सांगितलं आणि तोपर्यंत नदीवर जाऊन बस राहायचं गावाबाहेर. त्या मुलीचं लग्न होत नाही. ते म्हटलं आता आमच्या मुली तिसाव्या वर्षी लग्न करतात, आता काय करायचं, मनुस्मृती कुठं उडवली. म्हणजे ते म्हटले आम्ही पदोपदी विचारा, ब्राह्मणाने त्रिकाल संध्या करायला पाहिजे. म्हटले मला शेंडी नाही, शिखासूत्र समन्वित असणं आवश्यक आहे. ते म्हटले मला शेंडी नाही आणि गळ्यात जाणवही नाही, कारण काय जर शेंडी संध्याच करत नाही तर हे तरी कशाला वागवायचं. म्हणजे त्यांनी सांगितलं की असा त्यातलाही काही मोठा समाज आहे की त्यांनी धर्म सोडला पण धर्माभिमान नाही सोडला, हे दुःख आहे. म्हणजे धर्म सोडला पण वर्णाभिमान मात्र हां, रस्सी जल गई बल वैसाही आहे. तर असा प्रकार आहे. तर सर्वांचं एक कर्तव्य आहे, सर्वांचं, नुसत्या एस सी एस टी म्हणजे क्षुद्राती क्षुद्र असा शब्द म्हणून वापरतो तेवढ्याचा नाही, तर जे शूद्र आहेत, सवर्ण शूद्र आहेत, त्यांचीच संख्या फार मोठी आहे. आणि मूळ जे आपण ज्यांना हे म्हणतो उच्चवर्णीय म्हणतो, त्यांची संख्या अगदी ब्राह्मण बनिया ठाकूर तीन जरी धरले तरी ती दहा टक्क्याच्या वर जात नाही. म्हणून नव्वद टक्के समाजाने मनुस्मृतीचा विरोध केला पाहिजे, ते करणं आवश्यक आहे. नाहीतर पुन्हा आपल्याला अस्पृश्यता, बाट, विटाळ, सोवळे, ओवळे सगळे स्वीकारावं लागतील. आणि संतांनी सप्रमाण याचं पदोपदी शेकडो ठिकाणी खंडन केलेलं आहे, त्याच्यावर मी लिहित आहे. आणि माझ्या लिखाणाचा काही माझ्याशी जोडलेले जवळजवळ शिक्षकांचेच वीस ग्रुप आहे, प्रत्येक ग्रुपमध्ये चार पाचशे लोक किंवा दोन तीनशे लोक असतात, ते माझ्याशी संवाद साधतात आणि त्याचा निश्चित परिणाम होतो. असं प्रत्येक कार्यकर्त्याने एक भावनिक जो आक्रमण होतंय, म्हणजे आर्थिक होतंय, व्यावसायिक होतंय हे मान्य आहे मला, पण भावनिक आक्रमण त्यापेक्षा वाईट आहे. पुन्हा तुम्हाला गुलाम करण्याची जी त्यांची योजना आहे ती पूर्णपणे नाकारल्या गेली पाहिजे. आणि स्वतःला जसे जसं तुकाराम महाराजांनी म्हटलंय, धन्य म्हणवीन ही लोकी लोका भाग्य आम्ही तुका देखीला. मी क्षुद्र वगैरे काय नाही, माझा बाप पांडुरंग आहे आणि आई आई रुक्माई आहे, म्हणून माझं उभयता कुळ शुद्ध आहे, म्हणून मला कोणी क्षुद्र म्हणायचं नाही, धन्य म्हणायचं, मी या लोकाला हे करून दाखवणार असं म्हणणारे एक स्वा तुकाराम महाराज, तोच स्वाभिमान सर्वांनी बाळगावा. अगदी मला तुम्ही निमंत्रित केलं, एवढ्या मन तुमच्या कार्यकर्त्यासमोर बोलायला संधी दिली. हा माझ्या दृष्टीने माझा विषय आहे की जे मला माहीत आहे ते तुम्हाला सांगितलं पाहिजे. तरी वेळेअभावी जे काही थोडंफार सांगता आलं त्याचा तुम्ही निश्चित विचार करावा. आणि मनुस्मृतीचा धिक्कार नुसता करून चालणार नाही, त्याला सक्रिय जरी उद्या आंदोलनाची वेळ आली तर आमच्याबरोबर तुम्ही आणि तुमच्याबरोबर आम्ही राहू, एवढं करतो.